जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यासाठी अंतिम आरक्षणाची अधिसूचना तीन नोव्हेंबरला जिल्हाधिकारी विकास मीना यांनी जाहीर केली आहे. जिल्हा परिषदेच्या गट आणि गणांचे प्रारूप आरक्षण जाहीर झाल्यानंतर प्रशासनाकडे विविध स्तरावरून अठरा आक्षेप दाखल झाले होते. शासनाच्या निर्देशानुसार या आक्षेपावर विभागीय आयुक्तांनी एकोणतीस ऑक्टोबर रोजी सुनावणी घेतली. त्यानंतर एकतीस ऑक्टोबर रोजी त्यांनी गट आणि गणांच्या आरक्षणासंबंधीचे सर्व आक्षेप फेटाळून लावले. त्यामुळे प्रारूप आरक्षण जैसे ते कायम ठेवत जिल्हा परिषदेच्या बासष्ट गट आणि पंचायत समितीच्या एकशे चोवीस गणांसाठी आरक्षणाची अंतिम अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांनी जारी केली आहे. यासोबतच महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या तरतुदीनुसार यवतमाळ जिल्हा परिषद क्षेत्रातील बासष्ट निवडणूक विभाग आणि एकशे चोवीस निवडणूक गण यासाठी मतदार याद्यांवर प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांचा विचार करून अंतिम मतदार यादी ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये जिल्ह्यामध्ये सोळा लाख एकसष्ट हजार पाचशे सदतीस मतदारांची नोंदणी झालेली आहे. ही अंतिम मतदार यादी जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय तसेच जिल्ह्यातील सर्व तहसीलदार आणि पंचायत समिती कार्यालयामध्ये पाहण्यासाठी उपलब्ध आहे. याशिवाय मतदार याद्यांची इलेक्ट्रॉनिक प्रत महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावरही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अंतिम आरक्षण आणि मतदार यादी प्रसिद्ध झाल्यामुळे आता आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला मोठा वेग येणार आहे.